हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आणि आज आपण पाहणार आहोत daily use sentences. Daily use sentences म्हणजेच नेहमीच्या उपयोगाची वाक्य. आता व्हिडिओ पूर्ण पहा, कारण मी वाक्य पस्तीस इंग्लिशमध्ये लिहिली आहेत, पण कॅप्शन्स या व्हिडिओच्या जोडीला बोलताना चालू आहेत, ज्यात इंग्लिश आणि मराठी दोन्ही मी वाक्य लिहिली आहेत. जोडीला नेहमीप्रमाणे मी टिप्स सांगणार आहे, प्रत्येक वाक्य एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर खरंच उपयोगाचा आहे. सो सुरुवात करूया. डेली यूज सेंटेन्सेस, रोजच्या उपयोगाची वाक्य. पहिलं वाक्य, Come with me. Come with me. Come म्हणजे येणे, विथ म्हणजे बरोबर, मी म्हणजे माझ्या. माझ्याबरोबर ये किंवा माझ्याबरोबर या. It's of no use. It's of no use. It's, it is म्हणजे हे आहे. ऑफ म्हणजे चा किंवा ची किंवा चे, नो म्हणजे नाही, यूज म्हणजे उपयोग. It's of no use, हे उपयोगाचं नाही. I am feeling sleepy. I am feeling sleepy. I म्हणजे मी, ॲम म्हणजे आहे, फिलिंग म्हणजे वाटतंय, स्लीपी म्हणजे झोप आल्यासारखं. I am feeling sleepy, मला झोप आल्यासारखं वाटतंय, मला झोपटल्यासारखं वाटतंय. She is a good dancer. She is a good dancer. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, अ म्हणजे एक, गुड म्हणजे चांगली, डान्सर नर्तिका. ती एक चांगली नर्तिका आहे. He has a sister. He has a sister. He म्हणजे तो, हॅज म्हणजे त्याच्याजवळ आहे, अ म्हणजे एक, सिस्टर बहीण. त्याला एक बहीण आहे. You are responsible for that. You are responsible for that. You म्हणजे तू किंवा तुम्ही, आर म्हणजे आहात किंवा आहेस, रिस्पॉन्सिबल जबाब जबाबदार, फॉर म्हणजे साठी, दॅट म्हणजे त्या. त्यासाठी तू जबाबदार आहेस, त्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. It's all yours. It's all yours. It's, it is, all yours. It is म्हणजे हे आहे, ऑल म्हणजे सगळं, युअर्स तुझं किंवा तुमचं. हे सर्व तुझं आहे, हे सर्व तुमचं आहे. She is my favourite teacher. She is my favourite teacher. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, माय म्हणजे माझी, फेवरेट म्हणजे आवडती, टीचर म्हणजे शिक्षिका. ती माझी आवडती शिक्षिका आहे किंवा त्या माझ्या आवडत्या शिक्षिका आहेत. I am sorry. I am sorry. मला माफ कर, मला क्षमा कर. I will talk to you later. I will talk to you later. I म्हणजे मी, विल क्रियापद भविष्यकाळ दाखवणारं, टॉक म्हणजे बोलणं, टू you तुझ्याशी, लेटर म्हणजे नंतर. मी तुझ्याशी नंतर बोलेन.
Everything is fine. Everything is fine. Everything प्रत्येक गोष्ट, इज आहे, फाईन छान. प्रत्येक गोष्ट छान आहे, सगळं छान आहे. This is not a joke. This is not a joke. This म्हणजे हे, इज म्हणजे आहे, this is not म्हणजे नाही, अ म्हणजे एक, जोक म्हणजे विनोद. हा विनोद नाही, ही चेष्टा नाही. I am on my way. I am on my way. I am I am on my way. I म्हणजे मी, I am म्हणजे आहे, ऑन म्हणजे वर, माय म्हणजे माझ्या, वे म्हणजे मार्गावर. मी माझ्या मार्गावर आहे, मी माझ्या रस्त्यात आहे. I will try my level best. I will try my level best. I म्हणजे मी, विल म्हणजे भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद, ट्राय म्हणजे प्रयत्न करणं, माय म्हणजे माझा, लेवल बेस्ट उत्तम. मी माझ्या माझ्या परीने उत्तम प्रयत्न करेन. I like shopping. I like shopping. I म्हणजे मी, लाईक म्हणजे आवडतं, शॉपिंग म्हणजे खरेदी. मला खरेदी आवडते. He can swim. He can swim. He म्हणजे तो, कॅन म्हणजे शकणं, स्विम म्हणजे पोहणं. He can swim. तो पोहू शकतो, त्याला पोहता येतं. The kid is sweet. The kid is sweet. The kid एक लहान मूल, इज म्हणजे आहे, स्वीट म्हणजे गोड. मूल स्वीट म्हणजे गोड आहे. This is not fair. This is not fair. This म्हणजे हे, इज म्हणजे आहे, नॉट म्हणजे नाही आणि फेअर म्हणजे चांगलं किंवा योग्य. हे योग्य नाही. You have no option. You have no option. You म्हणजे तू किंवा तुम्ही, हॅव म्हणजे तुमच्याजवळ असणं, नो म्हणजे नाही, ऑप्शन म्हणजे पर्याय. You have no option. तुझ्याजवळ काही पर्याय नाही किंवा तुमच्याजवळ पर्याय नाही. I have to go to office today. I have to go to office today. I म्हणजे मी, have to म्हणजे कंपल्सरी, जायलाच हवं अशा अर्थी, गो म्हणजे जाणं, टू म्हणजे कडे, ऑफिस, टुडे म्हणजे आज. आज मला ऑफिसला जायलाच हवं. Get ready to go to school. Get ready to go to school. Get ready तयार हो, टू टू गो जाण्यासाठी, टू स्कूल शाळेत. शाळेत जाण्यासाठी तयार हो. The birds are flying high in the sky. The birds are flying high in the sky. The birds पक्षी, आर फ्लाइंग उडत आहेत, हाय म्हणजे उंच, इन the sky आकाशात. आकाशात पक्षी उंच उडत आहेत. It is very hot today. It is very hot today. It is म्हणजे हे आहे, व्हेरी हॉट खूप गरम, टुडे म्हणजे आज. आज खूप गरम होत आहे, आज खूप उकडतंय.
It's raining outside. It's raining outside. It's, it is म्हणजे हे आहे, रेनिंग पाऊस पडणं, आउटसाईड बाहेर, बाहेर पाऊस पडत आहे. The bus is crowded. The bus is crowded. The bus म्हणजे बस, इज म्हणजे आहे, क्राऊडेड म्हणजे गर्दी, बसमध्ये गर्दी आहे. I am stuck in the traffic. I am stuck in the traffic. I am मी आहे, स्टक अडकलेली, इन the traffic ट्रॅफिकमध्ये, मी ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहे, मी ट्रॅफिकमध्ये अडकलेली आहे. I made it myself. I made it myself. I म्हणजे मी, मेड म्हणजे बनवणे, इट म्हणजे हे, मायसेल्फ म्हणजे माझ्या, स्वतः मी, मी स्वतः हे बनवलं आहे. I respect you. I respect you. I म्हणजे मी, रिस्पेक्ट आदर करणं, यू तू किंवा तुम्ही, मी तुझा आदर करते, मी तुमचा आदर करते. Let's celebrate. Let's celebrate. Let's म्हणजे करूया, सेलिब्रेट म्हणजे साजरं, साजरं करूया. Do not disturb. Do not disturb. Do not नको आणि डिस्टर्ब त्रास देणं, त्रास देऊ नको, त्रास देऊ नका. I miss the ब I miss the train. I miss the train. I म्हणजे मी, मिस्ड म्हणजे चुकली, ट्रेन माझी ट्रेन चुकली. Drive carefully. Drive carefully. Drive म्हणजे चालवणं, केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक, काळजीपूर्वक गाडी चालव किंवा काळजीपूर्वक गाडी चालवा. I am late today. I am late today. I am मी आहे, लेट उशीर, टुडे म्हणजे आज, मी आज उशिरा आलेली आहे किंवा मला आज उशीर झाला आहे. Have a seat. Have a seat. बसा. Have a seat. Seat घ्या, बसा. It was nice to meet you. It was nice to meet you. It म्हणजे हे, वॉज म्हणजे होतं, नाईस म्हणजे छान, टू मीट भेटणं, यू तू किंवा तुम्ही, तुम्हाला भेटून छान वाटलं, तुला भेटून छान वाटलं. अशी ही रोजच्या वापरातली डेली यूज सेंटेन्सेस पस्तीस आज आपण पाहिली. माझे व्हिडिओज असेच पाहत राहा, लाईक नक्की करा आणि आवडले तर निश्चितच शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर, लहानांबरोबर, मोठ्यांबरोबर, सर्वांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि आपण सगळे मिळून इंग्लिश शिकूया आणि एक्सपर्ट होऊया. Thank you very much for watching this video today. Bye bye.